सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आज अनेक गंभीर समस्या आहेत, ज्यामध्ये बरीच अ, रिक्त पदं आहेत, जी रिक्त पदं तातडीने भरून मंजूर केली पाहिजेत. ही मागणी गेली अनेक वर्ष आमच्या युवा रक्तदाता संघटनेच्या माध्यमातून आम्ही जवळपास दोन हजार एकवीसपासून स आपले शल्यचिकित्सक असतील, आरोग्यमंत्री असतील, यांच्याकडे आम्ही केलेली आहे. पण त्याच्यावर कुठ कोणत्याही प्रकारे गांभीर्याने असा विचार केला गेला नाही आहे. आणि सगळ्यात सेन्सिटिव्ह बाजू असते ती म्हणजे आपला आरोग्य विभाग. आणि आरोग्याच्या बाबतीत माणूस हा पूर्णपणे आपल्या आरोग्यासाठी म्हणजे म मनुष्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपलं आरोग्य. आणि आरोग्याच्या बाबतीत जर असं गांभीर्याने जर विचार केला गेला नाही तर ह्या प्रशासन आणि आपलं जे सरकार आहे हे पूर्णपणे झोपी गेलेलं आहे. कारण झोपी गेलेल्या सरकारला जागा करण्याचं काम हे आपल्यासारखे आमच्या सा सामाजिक क्षेत्रामध्ये वावरणारे जे व्यक्ती असतात यांना प्रसंग ओढावतो, जो लोकांवर प्रसंग ओढावतो तो आपल्यासमोर दिसतो, तो कुठेतरी आपण मांडला पाहिजे. यासाठी आपण कुठेतरी एक प्लॅटफॉर्म पाहिजे. त्याच्यासाठी आज इतक्या वर्षात जेव्हा वावरत असताना आपल्यासमोर घडलेले जे प्रसंग होते त्यात बरेच जण जीव जात आहेत आणि आपण ते बघतो, हे याच्यासारखं कोणतं दुर्भाग्य नाही आहे. त्यामुळे कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आणि आपल्यासारखा हा जो ग्रामीण विभाग आहे, सावंतवाडी शहर आणि सावंतवाडी शहरामध्ये असलेलं हे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, यामध्ये अनेक गावं आहेत. हे अनेक गावं ही सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयावर डिपेंड आहेत. त्यामुळे ग्रामीण विभागातून येणारा जो रुग्ण असतो हा सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयामध्ये येतो आणि त्या ठिकाणी जर येऊन त्यांना गैरसोय मिळाली आणि त्या ठिकाणी जर असे ज जीव जात राहिले तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. यासाठी म्हणून हे आज तीव्र असं स्वरूपाचं आज आंदोलन आम्ही उभं केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आज असंख्य ज्यांच्यावर जे प्रसंग ओढावलेले आहेत त्यातील सर्वजण कुटुंबातील व्यक्तीसुद्धा आहेत, अनेक सामाजिक कार्यकर्ते आहेत, राजकीय पक्षातील कार्यकर्ते आहेत, यांचा पाठिंबा असाच मिळाला तर याही पुढे आज जर ह्या या ठिकाणी जर ठोस असं आणि लेखी असं आश्वासन जर मिळालं नाही आणि कोणत्याही प्रकारे आरोग्यमंत्री म्हणा किंवा आपल्या जे जिल्ह्याचं डिपार्टमेंट आहे आरोग्याचं त्याच्याकडून जर कोणत्याही प्रकारचं आश्वासन मिळालं नाही तर आम्ही ह्या माघार घेणार नाही आहोत. आणि ह्या आज झालेल्या ह्या आंदोलनापेक्षा अति असं तीव्र असा स्वरूपाचं आंदोलन करू. त्याचप्रमाणे इकडे जे आपल्या रुग्णालयाचं जे हृदय म्हटलं जातं ते फिजिशियन, जर फिजिशियनच नाही तर आपलं रुग्णालय चालणार कसं, हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. तर डॉक्टर चितारी हे लॉकडाऊन झाल्यानंतर जवळपास इथून कार्यमुक्त झाले आणि कार्यमुक्त झाल्यानंतर या ठिकाणी फिजिशियन आलं नाही. मध्यंतरीच्या काळात दोन ते तीन महिन्यात डॉक्टर अंबापूरकर सर म्हणून या ठिकाणी फिजिशियन आणि न्यूरोलॉजिस्ट म्हणून होते, पण ते या ठिकाणी तीन महिन्यानंतर कार्यमुक्त झाले. त्यामुळे आज या पॅनलवर येण्यासाठी कोणताही डॉक्टर तयार नाही आहे. तर कुठेतरी ह्या प्र याच्यावर क्रायटेरिया काढला पाहिजे की जेणेकरून आपल्या जिल्ह्यामध्ये जे फिजिशियन असतील तर त्यांनी निदान एक समाजसेवा प्रती म्हणून कुठेतरी येऊन सर्व्हिस द्यावी, जेणेकरून इकडच्या रुग्णांना त्याचा फायदा होईल. आणि जे आज रेफर स्टेशन म्हणून ओळखलं जातं आहे सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय, ज्याची टक्केवारी काढावी जे एम सीच्या आपल्या गोवा बांबुळीला आपल्या सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातून किती रुग्ण हे गोवा गांबोळीला गेले आहेत, याची टक्केवारी काढावी. याच्यावरूनच आपल्याला समजेल की आपलं सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालय हे फक्त रेफर स्टेशनच म्हणून प्रसिद्ध झालेलं आहे सध्याच्या परिस्थितीत.
नावाला
त्यामुळे हे कुठेतरी थांबावं यासाठी आरोग्यमंत्री म्हणा, जिल्हा प्रशासन म्हणा आणि इकडचे स्थानिक आमदार, मंत्री, पालकमंत्री सर्वांनी यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे. शेवटी माणूस आहे, माणूस हा म्हटल्यानंतर शेवट हॉस्पिटल हा त्याचा महत्त्वाचा घटक आहे.
अत्यावश्यक.
त्यामुळे यावर गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि तातडीने हे प्रश्न सगळे सोडवले पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची जी रिक्त पदं आहेत ही मंजूर करावीत आणि मंजूर करून ती भरावीत असं आमचं त्यांना आवाहन आहे. आणि आमच्या प्र प्रामुख्याने ज्या मागण्या असतील हे सगळ्यात महत्त्वाची म्हणजे डॉक्टरांची पदं भरावी हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा यामध्ये मागणी असेल. आणि ही मागणी लेखी आश्वासन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे आमचं आंदोलन थांबवणार नाही.
हम्म.
हे असंच आम आंदोलन आमचं अति अजून ह्याही पुढे अजून तीव्र होत जाईल.